नमस्कार मैत्रिणींनो, तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की जर आपलं बाहीची एक प्रकारची डिझाईन बघणार आहोत, तर बाहीची उंची जी आहे 5 इंच घेतलेली आहे आणि आडवी जी मुंडा रुंदी आहे ती 8 इंचाची घेतलेली आहे. त्या शिलाई मार्जिनही मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता बाहीचं जे माप आहे ती पूर्ण आहे ते 5 इंचाचं, त्याच्या मधोमध मी रेषा ओढून घेतलेली आहे. आणि ही बाही शिवताना जर आपल्या ब्लाऊजचे कापड भरपूर शिल्लक राहिले आहे तर तुम्ही नक्कीही ट्राय करू शकता. तर मी इथे काय केलेलं आहे, 7.5 इंचाचा चौकोन काढून घेतलेला आहे. दोन्ही साईडने 7.5 7.5 इंचाचं अंतर आहे. दुसरा चौकोन आहे तो 6 इंचाचा आहे आणि तिसरा चौकोन जो आहे तो दोन्ही बाजूनी 4 इंचाचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जो 7.5 इंचाचा चौकोन आहे तो पहिल्यांदा घ्यायचा आहे आणि याची त्रिकोणी घडी घालून घ्यायची आहे. त्रिकोणी घडी बरोबर या आपण जे बाहीला मध्यभागाची खूण केलेली होती त्याच्यावरती ठेवून आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित टीप मारून झाल्यानंतर आपल्याला राहिलेल्या 2 जे तुकडे आहेत त्याचेही असंच करायचं आहे. नंतर आपण 6 इंचाचा त्रिकोण घेऊन त्याच्यावरती घडी घालून परत मांडणार आहोत आणि परतही टीप मारून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित मधोमध डिझाईन आली पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ही डिझाईन करून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला तिसरा त्रिकोण मांडून आपल्यावर ह्याच्यावरती डिझाईन मांडून घ्यायची आहे. संपूर्ण कडेपासून टीप मारायची आहे प्रत्येक वेळेस. अशा प्रकारे 3 त्रिकोण मांडून मी याच्यावरती डिझाईन तयार करून घेतलेले आहे. तुम्ही अजून 4ही त्रिकोण मांडून तयार करू शकता. आता आपल्याला काय करायचे आहे, बाहीची जी मागची बाजू आहे त्याच्यावरून आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपले हे त्रिकोण जे आहेत ते एकदम बरोबर बसतील आणि एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. आता आपण या बाहीला खालून नळ्यांची लेस लावणार आहोत, त्यामुळे काय होईल की आपली बाही जी आहे ते खूप सुंदर दिसेल. व्यवस्थित अशी कडेपर्यंत नळ्यांची लेस लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे नळ्यांची लेस लावून झालेली नंतर मी मग काय करायचे आहे, आपल्याला जे त्रिकोण मांडलेले आहे ते त्रिकोणावरती आपल्याला जे त्रिकोणाचे टोक आहे त्याच्यावरती एक एक गोल्डन कलरचा मणी लावून घ्यायचा आहे. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही मोत्याचाही मणी लावू शकता. आणि अशा प्रकारे आपली बाहीची डिझाईन जी आहे ती संपूर्णपणे तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करू शकता. ही बाही आपल्याला दिसायलाही खूप सुंदर दिसते आणि जर आपल्या ब्लाऊजचे कापड भरपूर शिल्लक राहिले असेल तर ही बाहीची डिझाईन करायला काहीच हरकत नाही. सोपी आणि सोबर, सगळ्यात फास्ट होणारी ही बाहीची डिझाईन आहे. नक्की तुम्हीही ट्राय करा.